अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटासाठी प्रबळ इच्छुक उमेदवार गणेशभाऊ गाडे यांनी आज वडगाव काशिंबेग येथे नागरिकांशी संवाद साधला. वडगाव काशिंबेकरांनी गणेशभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा एकमुखी निर्धार केला आहे. या संवाद दौऱ्यात जनसेवक संजय भाऊ थोरात हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी बोलताना संजय भाऊ थोरात यांनी गणेशभाऊ गाडे यांच्या कार्याचा गौरव केला. ते म्हणाले की गणेशभाऊ हे अभ्यासू आणि धाडसी नेतृत्व आहे. या गटातील अनेक वर्षांपासून रखडलेला विकास जर कोणाला 100% मार्गी लावता येत असेल तर ते फक्त गणेशभाऊ गाडे आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी शक्ती उभी करावी, जेणेकरून आपल्या गावाचा आणि गटाचा कायापालट होईल. संवाद दौऱ्यादरम्यान वडगाव काशिंबेग येथील ग्रामस्थांनी पिण्याचे पाणी, अंतर्गत रस्ते आणि शेतीच्या प्रश्नांबाबत आपल्या अडचणी मांडल्या. गणेशभाऊ गाडे यांनी सर्व तक्रारी शांतपणे ऐकून घेतल्या आणि आश्वासन दिले की केवळ निवडणुकांपुरते मी तुमच्याकडे आलेलो नाही, तुमच्या समस्या सोडवणे हे माझे पहिले कर्तव्य असून या सर्व अडचणी 100% मार्गी लावल्या जातील, हा माझा शब्द आहे.
मी गणेश सदाशिव गाडे, अवसरी पिंपळगाव गटासाठी जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहे. 21 ते 22 वर्ष धर्मकार्य करत असताना 100% लक्षात येतं आहे की समाजकारणाची सुद्धा गरज आहे. त्याशिवाय आपण समाजापर्यंत, समाजातल्या तळागाळापर्यंत पोचू शकत नाही. त्यासाठी मी आणि माझ्या हिंदुत्ववादी संघटनांनी आणि मुलांनी निर्णय घेतलेला आहे की आपण या ZPमधून लढावा. आज वडगाव काशिंबेग येथे श्रीराम प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये आयोजित केलेल्या मीटिंगमध्ये जवळपास संघटनेतले 150 ते 200 मुलं आलेली आहेत आणि त्यांनी एकमुखाने हा निर्णय घेतला. आम्ही आता प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक संघटनेतल्या मुलांची येत्या 2-3 दिवसात मीटिंग घेऊन एक निर्णय घेणार आहे.
आम्ही आज या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, दुर्गावाहिनी असेल किंवा पूर्ण परिवार, हिंदुत्ववादी संघटनांचा जो परिवार आहे ते सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आज गणेश भाऊ गाडे यांच्या जिल्हा परिषद अवसरी गट जो आहे त्या गटासाठी निवडणुकीची तयारी यासाठी या ठिकाणी आज जमलो आहोत. खऱ्या अर्थानं आपण आजला जमण्याच्या अगोदर एक 3 मीटिंग, मंचरमध्ये एक मीटिंग झालेली होती, अवसरीला मीटिंग झाली, पारगावमध्ये मीटिंग झाली, चांदवलीमध्ये मीटिंग झाल्या, अशा अनेक मीटिंग या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि या सर्व मीटिंगमधनं असा एक लोकांचा सूर उमटलेला आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा सूर उमटलेला आहे. का प्रत्येक इलेक्शनमध्ये बजरंग दल असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असेल, त्या महत्त्वाची भूमिका बजवत असतात. आणि मग हे महत्त्वाच्या भूमिका बजवून आजला आपण पाहिलं, विधानसभेची इलेक्शन झाली. विधानसभेला अत्यंत महत्त्वाची भूमिका यावेळेला हिंदुत्ववादी संघटनांनी बजावलेली आहे. आणि मग हिंदुत्ववादी संघटनेचा एखादा जरी कार्यकर्ता पंचायत समिती सदस्य व्हावा, जिल्हा परिषद सदस्य व्हावा, ही कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी येऊन ह्या सर्वांना सपोर्ट करत आहोत, मदत करत आहोत आणि यांच्या लढ्यामध्ये आम्ही पूर्ण सहभाग घेणार आहोत. ही इलेक्शन होईपर्यंत आम्ही बरोबर आहे आणि इलेक्शनच्या नंतरही बरोबर जाऊ, कारण आम्ही पहिलं धर्माला महत्त्व देणारा मी कार्यकर्ता आहे. पक्ष हे नंतर आहे, आपला धर्म सगळ्यात अगोदर आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज सर्व युतीतील जे घटक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना पार्टी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही या हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून आज आपण या ठिकाणी सर्वानुमते ठरलेलं आहे गणेशजी गाडे यांना तुम्ही निवडणुकीच्या याच्या रिंगणात उतरून युतीचं तिकीट द्यावं. त्यांना निवडून आणायची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. तिकीट दिलं आणि नाही दिलं तरी पण सर्वांची जबाबदारी आहे युतीच्या वतीनं की केंद्रात राज्यात सरकार आहे आणि हिंदुत्ववादी संघटनेने मागितलेली ही मागणी तुम्ही मान्य करा आणि गणेश भाऊ गाडे यांना भले मग राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा BJP असेल, तर सर्वांनी एकत्रित करून जो पक्ष या ठिकाणी लढणार असेल त्याच्या वतीनं गणेश भाऊंना तिकीट देऊन रिंगणामध्ये उतरावं. त्यांना निवडून आणायची जबाबदारी तुमची आणि आमची राहणार आहे. आम्ही बरोबर आहोत, एवढं मी सांगतो आणि थांबतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.